जय शिवराय मित्रांनो, जेव्हा आपण इतिहास बघतो, मावळ्यांबद्दल ऐकतो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ऐकतो, त्यानंतर आपल्या हे नक्कीच लक्षात येतं की एक एक मावळा हा जवळपास 2000 पेक्षा पण जास्त मोगली सैन्यांना भारी पडत होता. तर तो कशा पद्धतीने भारी पडत होता हे आपल्याला ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच समजणार आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात बघणार आहोत की पुण्यात जवळच असलेला चाकणचा भुईकोट किल्ला म्हणजे ज्याला आपण संग्रामगड म्हणतो, त्या किल्ल्याचा इतिहास बघणार आहोत की फक्त 400 मावळ्यांनी कसं जवळपास 20,000 पेक्षा पण शाहिस्ते खानाचं जे सैन्य होतं त्यांना लढा दिला आणि जवळपास 2 महिने हा किल्ला लढवला होता. शेवटी शाहिस्ते खानाला सुद्धा वाटलं होतं की एवढा छोटासा किल्ला हा एवढेशे मावळे यांनी कसा लढवला असणार म्हणून. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला राहायचं आणि व्हिडिओ जर कधी आवडला, व्हिडिओतली माहिती जर कधी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओची जी लिंक आहे ती मित्रमंडळींना सुद्धा नक्कीच पाठवायची आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, तो काळ होता जून जुलैचा महिना आणि 1660 हे साल होतं. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळगडावरती सिद्धी जौहरच्या वेढ्यामध्ये अडकलेले होते. आणि मित्रांनो, त्याच वेळेस शाहिस्ते खान म्हणजे औरंगजेबाचा मामा हा स्वराज्यावरती चालून आलेला होता. आणि चालून आला तर राहिला कुठं, ते म्हणजे पुण्यामध्ये लाल महली, जिथे की छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण हो गेलेलं होतं आणि त्याच किल्ल्यावरती याने तळ ठोकला होता. मित्रांनो, जेव्हा शाहिस्ते खान हा पुण्यावरती आला त्याने नासधूस केली आणि नंतर त्याने ठरवलं की पुण्याजवळ जो चाकणचा किल्ला आहे त्याला आपण आत्मसात करायचं, त्याला आपण जिंकायचं म्हणून. मित्रांनो, जर चाकणच्या किल्ल्याबद्दल बोलायचं ठरलं तर चाकणचा किल्ला हा भुईकोट किल्ला, छोटासा किल्ला, परंतु याचं महत्व खूप जास्त, कारण पुणे, नाशिक आणि नगर यांमध्ये तो किल्ला येत होता आणि त्यामुळे मग शाहिस्ते खानाने तो किल्ला जिंकण्याचं ठरवलं. खरं तर शाहिस्ते खानाला असं वाटलं असणार त्यावेळेस की आपण जायचं आणि फक्त 1 ते 2 दिवसामध्ये हा छोटासा किल्ला जिंकून घ्यायचा म्हणून. हे 400 मावळे आपलं कायच करणार. जेव्हा तो जवळपास 20,000 पेक्षा पण जास्त फौज घेऊन ही किल्ल्यावरती चालून जातो, त्यावेळेस किल्ल्यामध्ये होते ते फक्त 400 मावळे. त्यावेळेस किल्ला सांभाळण्याची जी जिम्मेदारी होती ती फिरंगोजी नरसाळा यांच्याकडे होती. मित्रांनो, त्यावेळेस किल्ल्यामध्ये फक्त 400 सैन्य होतं. आणि जर की त्या किल्ल्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं म्हटलं तर किल्ला हा छोटासा, परंतु त्याच्या चारही बाजूने जवळपास 30 फूट एवढं खंदक बनलेलं होतं. आणि त्याचमुळं जेव्हा शाहिस्ते खान हा तोफेने वार करत होता तर ते तोफेचे वार करत असल्यामुळे सुद्धा ज्या भिंती होता, ज्या तटबंदी होती ती मजबूत असल्यामुळं तोफा सुद्धा काम करत नव्हता. तोफांचा वार सुद्धा हा किल्ला आरामात झेलत होता. आणि एवढंच नाही मित्रांनो, त्यावेळेस पावसाळ्याचा काळ सुद्धा चालू झालेला होता, तर त्यामुळे ज्या तोफा होत्या त्या सुद्धा कुठं ना कुठं तरी कारकीर्द ठरत नव्हत्या. जर कधी किल्ल्यावरती डायरेक्ट आक्रमण करायचं, किल्ल्याचे दरवाजे तोडायचं, डायरेक्ट भिंतींना शिड्या लावायच्या, तर ते या खंदकामुळे शक्य नव्हतं. त्यामुळे शाहिस्ते खानाने किल्ल्याला वेढा दिला आणि जी ती रसद त्याने बंद केली आणि ती रसद संपण्याची तो वाट बघू लागला आणि छोटे मोठे हल्ले सुद्धा करू लागला.
आणि तोफांची उंची वाढावी म्हणून तो लाकडांचे ढिगारे सुद्धा लावू लागला. असे बरेच काही उपक्रम तो करत होता. पण तरी ह्या किल्ल्यावरती मावळे दगड असतील, बाण असतील यांनी हे प्रतिकार करतच होते. आणि एवढंच नाही मित्रांनो, कधीतरी या मावळ्यांची एक तुकडी यायची आणि जे शाहिस्तेखानाचं सैन्य होतं त्यांच्यावरती अचानक हल्ले करायचे आणि शाहिस्तेखानाचं मोठं नुकसान सुद्धा करत होते. तर या गोष्टीने सुद्धा शाहिस्तेखान हा खूप जास्त परेशान झालेला होता. मित्रांनो, जवळपास एक महिन्यापेक्षा पण जास्त दिवस उलटून गेलेले होते. शाहिस्तेखानाला सुद्धा त्यावेळेस वाटलं की आता एवढासा छोटासा किल्ला जर कधी जिंकण्यासाठी एवढा टाइम लागत असेल तर कुठं ना कुठं त्याला ही अपमानाची गोष्ट वाटत होती. म्हणून मग त्याने आपल्या सैन्याला सुलतान डबा करायला सांगितलं. मित्रांनो, सुलतान डबा म्हणजे याचा अर्थ असा होतो की पूर्ण ताकदीने एक सोबत मिळून किल्ल्यावरती आक्रमण करायचं. शाहिस्ते खानाबद्दल पण जर कधी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर शाहिस्ते खान ही त्याला दिलेली पदवी होती. हा खरं तर मुत्सुद्दी सरदार होता औरंगजेबाचा. औरंगजेबाचा हा तर मामाच होता. शहाजहानचा वजीर अबू तालिब याचा तो मुलगा होता. खरं तर त्याचं नाव असं होतं मीर उल नवाब बहादूर मिर्झा अबू तालिब. त्यासोबत मुत्सुद्दी सरदार सुद्धा होते. मग त्यामध्ये सय्यद हसन असेल, शमसुद्दीन खान असेल, हे मोगली सरदार तर होतेच. एवढंच नाही मित्रांनो, आपले सुद्धा रंभाजी पवार असेल, त्रिंबकजी भोसले असेल किंवा रायसिंह जाधव असेल. रायसिंह जाधव तर छत्रपती शिवाजी महाराजांचे मामाच होते. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे मामा आणि औरंगजेबाचे मामा हे खुद शिवाजी महाराजांच्या विरुद्धच लढत होते. जवळपास 50 दिवसांपेक्षा पण जास्त दिवस उलटून गेले तरी हा किल्ला हातात येत नव्हता. शाहिस्ते खान सुद्धा परेशान झालेला होता. त्याने मग एक किल्ल्यापर्यंत भुयार खोदले. 14 ऑगस्ट 1660 मध्ये त्या भुयारामध्ये दारू गोळा टाकला, जे विस्फोटक पदार्थ होते ते टाकले आणि ब्लास्ट केला. आणि त्या ब्लास्ट केल्यामुळं किल्ला होता त्या किल्ल्याचा एक बुरुज ढासळला. मित्रांनो, बुरुज तर ढासळला, परंतु त्या किल्ल्यामध्ये जे मावळे होते त्यांची हिंमत मात्र ढासळली नाही. आणि त्याचमुळं जेव्हा मग शाहिस्ते खानाने नंतर आक्रमणही केलं पूर्ण ताकदीने, तर त्यावेळेस फक्त हे 400 मावळे, जी तटबंदी होती त्याच्याच पाठीमागं मातीची भिंत होती. मातीच्या भिंतीवरती जाऊन सुद्धा मावळ्यांनी दगडगोटे असतील, बाण असतील, या सर्व गोष्टींनी प्रतिकार करतच राहिले. आणि जे मोगली सैन्य होतं ते किल्ल्यामध्ये येऊच दिलं नाही. जवळपास 12 घंट्यापेक्षा पण जास्त टाइम उलटून गेला. नंतर उजाडतो तो म्हणजे दुसरा दिवस, म्हणजेच 15 ऑगस्ट 1660 मध्ये फिरंगोजी नरसाळा यांना सुद्धा समजते की किल्ला हा आता आपल्या ताब्यात राहणार नाही म्हणून, परंतु जे आपल्यासोबत मावळे आहे त्यांचा जीव वाचवणं सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. तर त्याचमुळे मग शाहिस्ते खानाला हा किल्ला देऊन टाकला जातो. आणि शाहिस्ते खानाला सुद्धा माहिती आहे की जर आपण यांच्यासोबत तह नाही केला आणि एवढेसे मावळे आपलं जे उरलेलं सैन्य आहे यांना कापण्यासाठी सुद्धा मागं पुढे बघणार नाही. त्यामुळे शाहिस्ते खान सुद्धा तह करतो आणि तो किल्ला आपल्या ताब्यात घेतो. आणि मित्रांनो, त्यानंतर जेव्हा फिरंगोजी जे डायरेक्ट राजगडावरती जाते, महाराजांना भेटतात, कारण तोपर्यंत महाराज हे वेड्यामधनं सुटून राजगडावरती आलेले होते आणि महाराजांपर्यंत तर फिरंगोची ही जी कारकीर्द होती ती पोहोचलेलीच होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो भोपाळगड होता त्याची किल्लेदाराची जी जबाबदारी होती ती सुद्धा पुढे चालून फिरंगोजींना सोपवली. असा हा फिरंगोजीचा आणि 400 मावळ्यांचा पराक्रम होता. जो तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. यावरनं मित्रांनो आपल्या नक्कीच लक्षात येतं की एक एक मावळा हा कित्येक साऱ्या मोगली सैन्यांना भारी होता. शाहिस्ते खानाला जेव्हा समजतं की एक किल्ला घेण्यासाठी जर कधी आपल्याला 55 दिवस म्हणजे जवळपास 2 महिने लागू शकतात, तर जर कधी जे गडकोटांचे किल्ले आहे ते आपण कसे घेणार त्याची त्याने कल्पना केली आणि नंतर मग त्याने ठरवलं की आपण कोणताच किल्ला घ्यायचा नाही. जवळपास 3 वर्ष तो पुण्यात राहिला, परंतु त्यांना कोणताही किल्ला घेण्याची कधीच जुर्रत केली नाही. असा हा मराठ्यांचा धाक त्याला बसला होता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.